पूर्णा सहकारी साखर कारखाना कर्मचारी गणेश मंडळातर्फे माननीय श्रीयुत जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योतिताई दांडेगावकर यांच्या हस्ते श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. वसमत तालुक्यातील पूर्णा सहकारी साखर कारखाना येथील पूर्णा सहकारी साखर कारखाना कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं गणेश मूर्ती स्थापना कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाशजी दांडेगावकर तसंच त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योतिताई दांडेगावकर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील शामरावजी कदम, संचालक शंकरराव इंगोले, कार्यवाहक डी जी हिरलेकर, सहकार्यवाहक एस आर दळवी, सचिव लक्ष्मण रघुनाथ ढोरे, सहसचिव विक्रम पांडुरंग नवघरे, कोषाध्यक्ष माधव रंगनाथ नादरे, सहकोषाध्यक्ष नामदेव धोंडीबा गायकवाड आदी उपस्थित होते. तसंच पूर्णा सहकारी साखर कारखाना याचे सभासद श्रीयुत अशोक चौरे तसंच कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी आणि कामगार युनियनचे अध्यक्ष U N Lokhande, Raghunath Dakhore, Sahebrao Dakhore, त्याचप्रमाणे कारखाना कर्मचारी गणेश मंडळाचे सदस्य नामदेव ढोरे, सीताराम मुळे, चंद्रशेखर चौरे, उद्धव कदम, बालाजी ढवळे, गोपाळ चौरे, बालाजी देशमुख, बालाजी मारडे, गोपाल इंगोले, बापूराव चापके, विठ्ठल चौरे, बापूराव सोळके, गजानन कदम, बालाजी नवघरे, अशोक सौराते, गोविंद कोरडे, बालाजी नादरे, माधव नवघरे आदी सर्व गणेश मंडळाचे कार्यकर्ते तसंच कारखा कारखान्याचे अधिकारी आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रति आज या ठिकाणी आमच्या पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांच्या गणेश मंडळाच्या श्रींची प्रतिष्ठापना कारखान्याचे पालक, कारखान्याचे प्रमुख चेअरमन आदरणीय जयप्रकाश दांडेगावकर साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती ज्योतिताई दांडेगावकर या उभयताच्या शुभ हस्ते संपन्न झालेले आहे. पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा. यावर्षी श्री गणेशाच्या कृपेने आपल्या मराठवाडा एरियात, MAHARASHTRA मध्ये पर्जन्यमान खूपच समाधानकारक झालेलं आहे. सुख करता दुःख हरता या ह्याच्याप्रमाणेच श्री गणेश आपल्या मदतीला यावर्षी धावून आलेला आहे. यावर्षी प्रथमच MAHARASHTRAतील सर्व धरणं शंभर टक्क्याच्या आसपास भरलेले आहेत. आज या ठिकाणी पूर्णा सहकारी साखर कारखाना कामगारांचा गणेशोत्सव मंडळाचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे.
या ठिकाणी मला नमूद करा असं वाटतं की या वर्षी आमचं छत्तीसावं वर्ष असून.
आज पूर्णा सहकारी साखर कारखाना कामगार कर्मचाऱ्याच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश याची स्थापना या ठिकाणी आपल्या सर्वांचेच जाणते राजे आवडते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब व त्यांच्या पत्नी ज्योतिताई दांडेगावकर साहेब या उभयंताच्या हस्ते या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. बऱ्याच वर्षापासून छत्तीस वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी चालतो आहे. पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा वैभव येथील सभासद, येथील कामगार कर्मचारी, सर्व अधिकारी यांच्या सर्वांच्या समन्वयातून या ठिकाणी पूर्णा सहकारी साखर कारखान्यावरती असे सांस्कृतिक कार्यक्रम केले जात घेतले जातात. त्यामध्ये गणपती उत्सव असेल, नंतर कुठला महादेवाचा अन्नदानाचा प्रसादाचा कार्यक्रम असेल, देवीचा कार्यक्रम असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी कामगार कर्मचाऱ्याच्या पुढाकारातून व व्यवस्थापनाच्या सहकार्यातून या ठिकाणी केले जातात. आदरणीय दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना अव्याहतपणे या ठिकाणी जवळपास सुरू झाला तेव्हापासून एक्क्याऐंशी ब्याऐंशी पासून आजपर्यंत चालू आहे. या ठिकाणी बेचाळीस वर्ष झालेले आहेत आणि या ठिकाणी कामगार युनियन सुद्धा तेव्हापासून अस्तित्वात आहे. कामगार युनियन, येथील कामगार कर्मचारी, व्यवस्थापन सर्वच एकमेकाच्या सहकार्याने या ठिकाणी राहून अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी केले जातात.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.